श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती जाणून घेणार आहोत आणि विशेष म्हणजे माझ्या भागामध्ये ज्या पद्धतीने ही पूजा पद्धत करतात त्या पद्धतीने मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आज आपण पाहणार आहोत नेमके घट कधी हलवायचे, तसेच नवरात्रीचे आपण जे 9 दिवसाचे उपवास केलेले असतात तो उपवास कधी सोडायचा, आपल्या देवीचा म्हणजे कुलाचार कशा पद्धतीने करायचा, तसेच आपण घट बसवताना आता काही ठिकाणी त्या घटावरती नारळ स्थापित केलेले असते, मग त्या नारळाचं काय करायचं, देवघटी बसवली असतील तर देवपूजा कधी करायची याबद्दल, तसेच अखंड दिवा कधी उचलायचा, अगदी पद्धतशीर आणि थोडासा व्हिडिओ मोठा होईल, कारण की बघा तुम्हाला सगळ्यांनाच वाटत असतं की पटकन एक 30 ते 25 सेकंदापर्यंत पटकन काय जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवावं. हो, आमचाही तोच प्रयत्न आहे. मी कमीत कमी वेळामध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, आता सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊयात घट कधी हलवायचे. आता बघा, यावर्षी अष्टमी जी आलेली आहे ती 30 तारखेला आलेली आहे आणि नवमी जी आहे तर ती बघा 1 तारखेला आलेली आहे, म्हणजे 1 ऑक्टोबरला आलेली आहे. मग आता बघा, पारणे देखील असतात या दिवशी, तसेच अष्टमीच्या दिवशी उपवास देखील असतो. मग आता घट हलवायचेत. मग बघा, आता घट हलवताना आपल्याला घटाला नैवेद्य दाखवायचा आहे पुरणपोळीचा, किंवा मग तुमच्याकडे समजा पुरणपोळी बनवत नसतील, तुम्हाला काही कारणास्तव शक्य होत नसेल, काहीतरी गोडाचा नैवेद्य आपल्याला घटाला दाखवायचा आहे. मग आता घट हलवताना अगदी बघा 5 मुलांना किंवा जर तुमच्या शक्य होत असेल तर 5 जेंट्सनी घटाला 5 वेळा उचलायचं आहे आणि उचलून आई राजा उदे उदे, आई राजा उदे उदे असं म्हणायचं आहे आणि तो घट उचलायचा, खाली ठेवायचा, उचलायचा, खाली ठेवायचा, असं करायचं आहे. मग आता बघा, कडाकण्याचा नैवेद्य देखील दाखवतात. मग तुम्ही अष्टमीच्या दिवशी कडाकणीचा नैवेद्य दाखवू शकतात. आता कडाकणी हा गव्हाच्या पिठापासून कडाकण्याचा प्रकार बनवला जातो. कडाकणी म्हणजे पुरीचे, पण कडक प्रकार आहे हा. म्हणजे कडाकणी म्हणजे ह्या पुऱ्यांना एकदम चपट्या असतात, फुगलेल्या नसतात. मग हा आपण जरी समजा दुसरा काही प्रसाद नाही केला, थोडक्यात आपण हा तळी भरल्यानंतर हा कडाकणीचा देखील आपण प्रसाद वाटू शकतो बघा. आणि आता घट आपण या पद्धतीने 5 वेळा उचलल्यानंतर तुम्हाला सांगते आपल्याला उत्तर दिशेकडे सरकवायचा आहे, म्हणजे थोडासा सरकून परत तिथेच ठेवायचा आहे. कारण की दुसऱ्या दिवशी आपण ह्या घटामध्ये जे धान्य उगवलेलं असतं ते शिलांगण खेळायला जाताना आपल्या टोपी म्हणजे पुरुषांच्या टोपीमध्ये रोवलं खोवलं जातं आणि शिलांगण खेळायला जातात. म्हणजे दसऱ्या दिवशी देखील आमच्याकडे माझ्या भागामध्ये घट घरामध्येच असतात. नंतर दसऱ्याच्या दिवशी आमच्याकडे पद्धत आहे, हा जो घट आहे त्यामधलं ते चिनी मातीचं जे घटच म्हणतात त्याला, आपण तांब्या म्हटलं तरी चालेल, तो म्हणजे नदीमध्ये नेऊन टाकण्याची आमच्याकडे पद्धत आहे वाहत्या पाण्यामध्ये. मग तुम्हाला सांगते आता त्या घटामध्ये जे आपण पाणी टाकलेलं आहे ते पाणी अगदी आपल्या घरामध्ये शिंपडा, कारण की त्यामध्ये देवीचे तत्व जे आहेत ते अधिक प्रमाणामध्ये आहेत, कारण की आपण त्याची 9 दिवस एक देवी म्हणून पूजा केलेली आहे. त्यामध्ये एक हळकुंड टाकलेली असते आपण, सुपारी असते, 1 रुपयाचं नाणं. मग आता हे जे हळकुंड आणि सुपारी आहे का, तुम्हाला सांगते आमच्याकडे परडी भरताना गव्हाच्या पिठाचे नैवेद्य आणि बाजरीच्या पिठाचे देखील नैवेद्य केले जातात. त्या नैवेद्यावरती ही सुपारी आणि हळकुंड तुकडे करून ठेवलंच जातं. त्याशिवाय आमच्याकडे पारण्याच्या दिवशी परड्या भरायचा जो नैवेद्य तो पूर्णच होत नाही. आणि जे 1 रुपयाचं नाणं आहे का ते आपण आपल्या तिजोरीत ठेवलं तरी चालेल, किंवा मग परड्या भरताना पाऊड म्हणून परडीमध्ये देखील काही त्याला पैसे नाहीत म्हणत, पावडच म्हणतात, मग पाऊड टाकला जातो. मग त्या पाऊडमध्ये जरी आपण अधिक वाढवून एक 5 परड्यामध्ये आपापल्या कुवतीप्रमाणे परडीमध्ये पाऊड टाकण्याची देखील पद्धत आहे. आमच्याकडे मिठापिठाने परड्या भरल्या जातात. म्हणजे मिठापिठाने म्हणजे पिठामध्ये मीठ घालायचं, 2 प्रकारचे पिठं घ्यायचे, मग गव्हाचं घ्या, ज्वारीचं घ्या किंवा मग बाजरीचं घ्या, आणि नैवेद्य देखील असतात. मग कोणी पुरणाचा करो किंवा साधे आपण पोळ्यांचे नैवेद्य केले तरी देखील चालतात. बघा तुमच्या नक्कीच लक्षात आले असेल घट कशा पद्धतीने हलवायचे. त्यानंतर उपवासाचं म्हणताल तर मग आता काही व्यक्ती 9 दिवसाचा उपवास करतात, काही घट बसायच्या दिवशी घट उठायच्या दिवशी उपवास करतात, म्हणजे बसता उठता उपवास करतात. मग आता हा जो बसता उठता उपवास आहे तो अष्टमीच्या दिवशी कुणी धरतं, समजा 30 सप्टेंबरला धरतं, किंवा काही ठिकाणी महानवमीच्या दिवशी देखील हा उपवास केला जातो. मग आता आपल्याला बघा तुम्ही मग 1 तारखेला देखील 9 दिवसाचा उपवास सोडू शकतो, तुमच्या भागानुसार जसं आहे तसं तुम्ही करा, किंवा मग आपण दसऱ्याच्या दिवशी देखील उपवास सोडू शकतो. उपवास सोडवताना कांदा लसूण विरहित अन्न ग्रहण करण्याचा प्रयत्न करा. 9 दिवस उपवास होता आपल्या पचनक्रियेला सोसल याप्रमाणेच घ्या, तिखट कमी करा.
मसूर डाळ, वांग्याची भाजी अजिबात आपल्या आहारामध्ये येऊ द्यायची नाही. अगदी सात्विकच अन्न ग्रहण करण्याचा प्रयत्न करा. शक्य झालं तर पुरणपोळी करा, नाही शक्य झालं तर अगदी साधं वरण भात खीर, म्हणजे आपला देवालाही नैवेद्य होतोय गोडाचा काहीतरी आणि आपल्यालाही सात्विकच अन्न ग्रहण करायला होतंय. त्या दिवशी तुम्ही उपवास सोडू शकतात. आपण जो घटाला नैवेद्य दाखवणार आहोत तो जरी तुम्ही समजा नैवेद्य घेतला, समजा आपण उपवास सोडायला ते जरी ताट घेतलं तरी देखील चालतंय. आता बघा, हा जो घट आहे, आमच्याकडे ज्या दिवशी समजा महानवमी परड्या भरतात त्या दिवशी घट हलवलात, मग आपल्याला उपवास देखील त्याच दिवशी सोडायचा आहे. मग आपण जे ताट भरून तिथं घटाला दाखवू तेच आपण आपला उपवास सोडायला घेतलं तरी देखील चालतंय. हे तुमच्या नक्कीच लक्षात आले असेल बघा. आता उपवासही कशा पद्धतीने सोडायचा तेही लक्षात आले असेल. मग आता तुमच्याकडे समजा महानवमीच्या दिवशी उपवास करतात आणि दसऱ्याच्या दिवशी सोडला, त्या पद्धतीने केला तरी देखील चालेल. आता त्यानंतर म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, आता घट कधी हलवायचे, कोणत्या दिशेला सरकवायचा हे बघितलं, उपवास कधी सोडायचा हे पण बघितलं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपण कडाकण्या देखील कोणत्या दिवशी घटाला दाखवायच्या हे देखील बघितलं. आता तुम्हाला सांगते, आपण देव घटी बसवलेले आहेत. घटी बसवलेले आहेत म्हणजे नागलीच्या पानावरती देव बसवलेले आहेत. आपण 9 दिवस देवांची पूजा केलेली नाही. मग आपल्याला काय करायचं आहे, आता आमच्याकडे ज्या दिवशी महानवमी असते, पारणे असते बघा, अगदी बघा कालनिर्णयावरती पारणं म्हणून असं लिहिलेलं देखील असते बघा. महानवमीच्या दिवशी आमच्याकडे देवघटी बसवलेले असतात तर पूजा केली जाते. अगदी आपल्याला त्या दिवशी छान पूजा करायची आहे देवाची आणि आपल्याला देवांना देखील नैवेद्य दाखवायचा आहे. आपण जो काही आपल्या घरामध्ये स्वयंपाक केलेला आहे तो आपल्याला आपल्या देवांना देखील दाखवायचा आहे. आता अखंड दिवा आपण लावलेला असतो, त्याचा देखील प्रश्न आहे की आपण आता समजा तुम्ही जर खूपच म्हणजे देवघराच्या अगदी समोर किंवा आपल्या देवघरामध्ये मांडायला जागा असेल, आता काही ठिकाणी दगडी दिवे लावले जातात, काही ठिकाणी पितळी देखील दिवे, तो देवघरात बसून जातो. मग आता देवपूजा करायची, मग दिवा हलवायचा आहे, समजा दिवा विजवाव का नाही, अजिबात अशी चूक करायची नाही. आपल्याला काय करायचं आहे, दिवा तो उचलून खाली मांडा, बाजूला ठेवा, देवपूजा करून घ्या. आणि नंतर आता मात्र समजा महानवमीच्या दिवशी तेल त्याच्यामध्ये घालू नका, म्हणजे वाढवू नका. जेव्हा तो स्वतः शांत होईल तेव्हाच होऊ द्या, असं म्हणजे त्याला विजू नका, फुकू नका, अशी चूक मात्र आपल्याला अजिबात करायची नाही बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता घट आपण हे केल्यानंतर ते जे पाणी होतं घटामध्ये आपल्या त्या कलशामध्ये, ते चुकूनही तुळशीला टाकायचं नाही, ही देखील चूक होऊ द्यायची नाही आपल्याला. घट अखंड दिवा आपल्याला विजवायचा नाही. या दोन ज्या चुका आहेत त्या आपल्याला अजिबात होऊ द्यायच्या नाहीत. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपण जो हा उपवास आहे तो उपवास सोडताना कांदा लसूण घेऊ नका, मसूर डाळ आणि वांग्याची भाजी खाऊ नका. या 3 चुका देखील आपल्याला अजिबात होऊ द्यायच्या नाहीत. घटाचं त्यानंतर मग तो स्वतः जेव्हा शांत होईल आपला अखंड दिवा तेव्हा होऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही उचलून बाजूला ठेवला तरी देखील चालेल. अशा प्रकारे बघा उपवास कधी सोडायचा, पारणे घट कशा पद्धतीने हलवायचा, कडाकणीचा नैवेद्य कधी दाखवायचा, माझ्या पद्धतीने मी तुमच्यापर्यंत माहिती तसेच देवघटी बसवलेले आपल्याला देवपूजा कधी करायची याबद्दल मी तुम्हाला अगदी खूप व्यवस्थित तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.